नमस्कार मित्रांनो, काल ही क्लिप माझ्या पाहण्यात आली आणि ही क्लिप बघितल्यावर माझ्या मनात अनेक जुन्या आठवणी जाग्या झाल्या. मंडळी, तुमच्यापैकी काही जणांना आठवत असेल, अमिताभ बच्चनचा एक चित्रपट आला होता, त्याचं नाव होतं बरसात की एक रात. आणि त्या चित्रपटामध्ये कालीराम का फट गया ढोल हो गया उसका डब्बा गोल अशा आशयाचं एक गाणं होतं. आणि हे गाणं अमिताभ बच्चन आणि अमजद खान यांच्यावर चित्रित करण्यात आलं होतं. अमजद खान अमिताभ बच्चनला आव्हान देतो की माझ्याबरोबर ढोल वाजवण्याची स्पर्धा कर आणि जो जिंकेल त्याने दुसऱ्याचं स्वामित्व पत्करावं. त्यानंतर ढोल वाजवणं सुरू होतं आणि त्यात अमजद खानचा ढोल फुटतो. अमिताभचा ढोल फोडण्यासाठी अमजद खान जोरजोरात वाजवत असतो, पण ढोल अमजद खानचाच फुटतो आणि तिथून अमजद खान पळून जातो. त्यानंतर हे कालीराम का फट गया ढोल हे गाणं आहे मित्रांनो. मंडळी, अशा प्रकारे खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी किती जणांचे ढोल फोडले असतील याची कल्पनाच न केलेली बरी. देवेंद्र फडणवीस यांनी आतापर्यंत अनेक जणांचं पितळ उघडं पाडलंय, म्हणजे थोडक्यात त्यांचे ढोल फोडलेले आहेत. जोपर्यंत फडणवीस ढोल वाजवत नाहीत तोपर्यंत प्रत्येकाला असं वाटत असतं की आपल्यासाठी फडणवीसांचा ढोल फोडणं हे सहज सोपं आहे. पण ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस ढोल वाजवायला घेतात त्यावेळेस अनेकांचे ढोल मात्र फुटतात. मंडळी, 2019 पासूनच सगळं आठवा. 2019 मध्ये उद्धव ठाकरे यांना असं वाटलं की भले आपण देवेंद्र फडणवीस म्हणजे भाजप सोबत निवडणूक लढवली असली तरी पण आपल्याला मुख्यमंत्रीपद हवंय आणि त्यासाठी देवेंद्र फडणवीस म्हणजेच भाजपचा ढोल फोडणं सोपं आहे. हा ढोल फोडून आपण शरद पवार यांचे ढोल वाजवायला घेऊ. आणि त्याप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी भाजपचा ढोल वाजवणं सोडून दिलं आणि ते शरद पवारांचा ढोल वाजवू लागले. उद्धव ठाकरे खुश होते मित्रांनो, कारण एका वेळेस त्यांना दोन दोन ढोल मिळाले होते, एक शरद पवार यांचा ढोल आणि दुसरा काँग्रेसचा ढोल. उद्धव ठाकरे जोर जोरात ढोल वाजवत होते आणि देवेंद्र फडणवीस यांना खिजवत होते, कारण तिथे उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस म्हणजेच भाजपचा ढोल फोडला होता, फोडला होता ढोल मित्रा. पण म्हणून देवेंद्र फडणवीस हे गप्प होते का? सगळ्यांना वाटलं देवेंद्र फडणवीस गप्प झाले, ते ढोल फोडणार नाहीत. पण मित्रांनो, ज्या वेळेस संधी आली त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी असा काय ढोल वाजवला की खुद्द उद्धव ठाकरे यांचाच ढोल फुटला. फुटला मित्रांनो ढोल, त्यांचा अख्खा पक्षच फुटला. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आमदार वेगळे झाले आणि ते थेट भाजपशी येऊन मिळाले. देवेंद्र फडणवीस यांनी असा काही ढोल वाजवला की उद्धव ठाकरे यांना आपला ढोलच सांभाळता आला नाही. हेच उद्धव ठाकरे पवार आणि काँग्रेसच्या ढोलावर खुश होते, पण त्यांचा स्वतःचा ढोल फुटला होता आणि तो ढोल असा फुटला की त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी कितीही ढोल वाजवण्याचा प्रयत्न केला, कितीही फडणवीसांना डिवचण्याचा प्रयत्न केला, तरीही हातचं ते गमावून बसले होते. त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं. इतकंच नाही मित्रांनो, तर महाविकास आघाडीमधले त्यांचं स्थानही खूप खाली गेलं, कारण त्यांच्यापाशी केवळ 12-13 आमदार उरले आणि काँग्रेसने ज्यांचा ढोल उद्धव ठाकरे वाजवत होते त्यांनी सांगून टाकलं, आता आम्ही तुम्हाला आमचा ढोल वाजवायला देणार नाही, कारण तुमच्याकडे ढोलच नाहीये आणि आमचा ढोल आहे. काँग्रेसने त्यावेळेस सांगून टाकलं, आता महाविकास आघाडीमध्ये मोठे भाऊ आम्ही आहोत. आठवतंय तुम्हाला, नाना पटोले यांनी थेट सांगून टाकलं होतं की आता काँग्रेस हीच महाविकास आघाडीमध्ये मोठा भाऊ आहे. मित्रांनो, त्यानंतर वेळ होती ती शरद पवार यांची.
शरद पवार यांनीच महाविकास आघाडी घडवून आणली होती आणि त्यांनी देखील देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या पाठी खंजीर खुपसला होता. 2-2.5 दिवसांचं जे सरकार स्थापन झालं हे अर्थातच पवारांच्या संमतीने स्थापन झालं होतं, पण नंतर पवारांनी माघार घेतली आणि भाजप फडणवीस यांना तोंडघशी पाडलं. त्याच वेळेस त्यांनी फडणवीस यांच्याशी पंगा घेतला होता. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांचा ढोल फुटल्यानंतर पुढचं लक्ष अर्थातच शरद पवार होते, कारण शरद पवार यांना कळून चुकलं होतं की हा जो नवा वादक आहे फडणवीस नावाचा, त्याच्या ढोलाचा आवाज आपल्या ढोलापेक्षा मोठा आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेनेही आता हे मान्य करायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यामुळे पवार काहीसे भयभीत होते, कारण आतापर्यंत सगळ्यात मोठा ढोलवादक महाराष्ट्राचा अशी उपाधी केवळ पवारांनाच मिळाली होती आणि काल आलेला मुलगा हा आपल्या पुढे जातोय याचं भयमिश्रित आश्चर्य शरद पवारांना होतं. मग फडणवीसांनी पुन्हा ढोल वाजायला सुरुवात केली, कुठेही आवाज नाही, गडबड नाही. आणि यावेळेस फडणवीसांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा ढोल फोडून टाकला. राष्ट्रवादी काँग्रेसची दोन शकलं झाली. अजित पवार बाहेर पडले स्वतःचा ढोल घेऊन, महाविकास आघाडीतून बाहेर पडले आणि महायुतीला येऊन मिळाले. पवारांचाही ढोल फुटला जो कधी काळी अखंड होता. मित्रांनो, आठवत असेल याच पवारांनी महाराष्ट्रातील अनेक घराण्यांचे ढोल फोडले होते. आज परिस्थिती अशी होती की त्यांचा स्वतःचा ढोल फुटला होता आणि हा ढोल फोडणारे दुसरे तिसरे कोणी नसून कोण होते, तर ते होते फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस. अजित पवार तिथे गेले, महायुतीत गेले आणि महायुती पुन्हा भक्कम झाली. फडणवीस नावाचा वादक कोणालाही ऐकत नाही, त्यामुळे मग पवारांनी एक वेगळा गेम केला की काय, त्यांनी आपला ढोल मनोज जरांगे पाटील यांच्या गळ्यात अडकवला आणि मनोज जरांगे पाटील हे जोरजोरात मराठा आरक्षणाच्या बुरख्याआड फडणवीसांच्या विरोधात ढोल वाजवू लागले.
मुद्दा होता मराठा आरक्षणाचा मित्रांनो, पण राजकारण फडणवीसांच्या विरोधात होत होतं. मोठमोठ्याने ढोल वाजवले जात होते, फडणवीसांना अडचणीत आणण्याचे प्रयत्न सुरू होते. पण संधी आली आणि फडणवीसांनी पुन्हा ढोल वाजवला, पुन्हा ढोल वाजवला. जरांगेंचे सहकारीच फुटले आणि त्यांनी सरळ सांगून टाकलं, मनोज जरांगे हे जरी मराठा आरक्षणासाठी पुढे आले असले तरी त्यांच्या गळ्यात शरद पवार यांचाच ढोल आहे आणि तो ढोल ते वाजवताय. इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की मनोज जरांगे पाटील हे सपशेल हळूहळू त्यांचा दुटप्पीपणा उघडकीस येत होता आणि आता तर महाराष्ट्राच्या जनतेलाच कळून चुकलेलं आहे की मनोज जरांगे हे मराठा आरक्षणाच्या आड पवारांचाच ढोल वाजवत आहेत. कारण मराठा आरक्षणासाठी इतर कोणत्याही पक्षांना, नेत्यांना आम्ही दूषणं लावणार नाही, आम्ही फक्त फडणवीस यांनाच दूषणं लावणार, इथपर्यंत जरांगे बोलू लागले आणि तिथेच त्यांचा ढोल फुटला. अगदी दोन्हीही बाजू ढोलाच्या फुटले आणि लोकांना हे कळलं, जनतेला हे कळलं की जरांगे पाटील यांचा ढोल हा फुटलेला आहे, फुटलेला आहे. आता लक्षात घ्या मित्रांनो, एकनाथ तुझसे बैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नहीं. इथपर्यंत हे सगळं महाराष्ट्राचं राजकारण येऊन थांबलेलं आहे. आणि हे राजकारण का तिथपर्यंत आलेलं आहे मित्रांनो, का तिथपर्यंत आलेलं आहे? कारण एकटा देवेंद्र फडणवीस ढोल वाजवतोय आणि तो ढोल वाजवत असताना इतरांच्या कानठळ्या मात्र बसतायत, त्यांच्या ढोलांचे आवाजच ऐकू येत नाहीयेत. आणि त्यामुळे काहीही झालं तरी देवेंद्र फडणवीस यांचा ढोल फोडायचा यापर्यंत ही मंडळी येऊन बसलेली. पण मित्रांनो, जे जे ओपिनियन पोल आले त्यातून स्पष्ट झालं की महाराष्ट्राच्या जनतेला केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीस यांनाच मुख्यमंत्रीपदी पाहायचं. ज्यांच्या विरोधात ढोल वाजवले त्यांचे ढोल फुटले, फडणवीसांच्या विरोधात ढोल वाजवले त्यांचे ढोल फुटले, पण महाराष्ट्रातल्या जनतेला केवळ आणि केवळ फडणवीस यांचाच ढोल वाजवायचा आहे आणि हे आता सिद्ध झालेलं आहे, उघडकीस आलेलं आहे. आणि इथे देवेंद्र फडणवीस हे जिंकलेले आहेत. त्यांनी कोणाकोणाचे ढोल फोडले हेही उघड झालंय आणि ही खरी गंमत आहे. असो मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मंडळी, तुमचे जे काही व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्या व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याचे लिंक पाठवा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ पाहता येईल, ऐकता येईल. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.